नमस्कार मंडळी, आज रविवार आहे आणि रविवारी दिवस आज रामनवमी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, पुरं भारतभर रामनवमी साजरी केली जाते. मंडळी, रामनवमी दरवर्षी नव्या दिवशी येते, परंतु यंदा आठव्या दिवशी आलेली आहे. रामनवमी घट बसल्यापासून ते आज रविवार, आज आठव्या दिवसपर्यंत भरगच्च देवळाकडे कार्यक्रम चालू आहेत आणि राहणार आहेत चालू, काही हरकत नाही. तर मंडळी, मी एक नियोजन घेतलेलं आहे, ते म्हणजे कोणतं? मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले जुने लोक म्हणायचे, राम तेथे काम, काम केल्यामुळे राम आहे का? खरोखरच आहे. तर मला आज त्या दिवशी थोडंफार काम करून रामाचं नामस्मरण करून मला पुढे प्रयत्न करायचे आहे, म्हणजे काही कार्य करायचे आहे. ते म्हणजे आज मी खास शेतीमध्ये थोडं काम करणार आहे आणि ते म्हणजे तुम्हाला तुम्ही बघणार ते शेतीमध्ये काम केल्यानंतर ते जे शेतीमध्ये उत्पन्न आहे त्याच्यापासून आपल्याला पावसाळ्याला साठवून ठेवण्यासाठी त्याचा उपयोग आहे का हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर मी आज आमच्या बगीच्यामध्ये, आमच्या पोरसामध्ये आणि आमच्या शेतीमध्ये आज मिरची आहे. मिरचीची लागवड केली होती थोडीफार, ती मिरची आहे, ती मिरची काढायला निघालो आहे मी. ती मिरची काढून झाल्यानंतर ती मिरची पावसाळ्याला स्टॉक ठेवण्यासाठी मिरची भरली जाते, म्हणजे मसाला घालून. तर अशा पद्धतीने आज तुम्हाला खास एक आगळा वेगळा आणि माझ्या माता भगिनींसाठी तर एकदम खास आहे. हा तुम्ही व्हिडिओ पाहिला तर जरूर एक लाईक जरूर देणार, हे मला खात्री आहे, कारण हे सर्वांसाठी आहे. कारण एक आपण शेतामध्ये कुठली एकही वस्तू पिकवतो, त्याच्यामध्ये त्या एक जरी वस्तू असली, एक जरी पीक असलं तरी त्याच्यामुळे आपण अनेक फायदे घेऊ शकतो का, हे आपल्याला सिद्ध करायचे आहे. तर चला तर मंडळी, आपल्याला न टाईम लावता आपण आपल्या कामाला सुरुवात करू. व्हिडिओ मात्र मंडळी शेवटपर्यंत पाहायला बिलकुल विसरू नका. आगळा वेगळा व्हिडिओ आहे, नक्की तुम्हाला आवडेल. ठीक आहे, तर वेळ कशाला लावायचा आहे, चला तर ना गो मिरची काढून जाते. हा मंडळी, जुन्या पद्धती, जुन्या काही वर्षापूर्वी हे बांबूचे ही डिझाईनची छानपैकी अशी इकडे ना मंडळी रवळी म्हटली जाते, परंतु हे लग्नासारे कार्यक्रमाला म्हटलं इकडची लोकं यूज करतात, म्हणजे वापर करतात आणि ते आम्ही टिकून ठेवलेलं आहे. मला वाटतं हे वीस ते चाळीस वर्ष झालेले आहेत, कारण ह्याची पोझिशन बघून बघते. परंतु मंडळी, ह्या अशा गोष्टी ज्या आहेत ह्या घेऊन शेतामध्ये काम करणं म्हणजे एक शेतकरी म्हणायला काही वावगं जाणार नाही. तर म्हणजे आज हे मी आमच्या माळ्यावर होतो बरं का मंडळी, ते काढलेलं आहे आणि आता मी चाललो आहे तिथे मिरची कट करण्यासाठी. तर मंडळी, रात्री थोडंफार पाऊस लागला, मला थोडी भीती पण वाटली पावसामुळे. तर मी कांदे होते ना ते काढून काढून घेतलेले आहेत. आणि मंडळी, हे आता मी मिरची काढायला निघालो आहे, कारण संध्याकाळी पाऊस येऊ शकतो बरं का मंडळी. तर मंडळी, आपल्याला वेळ नाही लावायचा, आपल्याला काढून घ्यायची आहे. ठीक आहे मंडळी. काही एकच नाही, ढोरांनी खायला निघायचं, चार तरी गावाकडे होते. अय गो, सगळं काढलंय मिरच्या, मग काही एक ठेवूक नाही. आता काय ताडा काढू काय मी? हा पा का काय गो शिरा मारता ऐका का ना ती वाटली.
ठीक आहे मंडळी, मला एवढे सापडलेले आहेत गवले ढोराने खाल्ल्याने. गो हे पिकं पिकं काढून टाक बुतुरल्या, कळलं मग नंतर सगळं काढून टाक. आणि हे डेट काढून घेऊ का याचे? डेट काढून घ्यायचे काय म्हणजे सांजचो भरू काय म्हाका उन्हान गडबड करतले. सांजचो पावस हा, पावसामुळे काही एक हाताक लागणार नाही, त्याच्यात आणखी ढोरा येतात म्हणजे आता काय करतले ते का. तर मंडळी खरोखर मी खुश आहे कारण की एवढे मला मिळालेले आहेत. आणि आता ह्या मंडळी मी संध्याकाळी भरणार आहे. म्हणजे काय करायचं आहे तर मी पूर्णपणे तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मंडळी त्याच्यामध्ये ना आमची इकडची लोकं ना एका मिरची भरतात, म्हणजे पावसाळ्याला आपल्याला भाकरीसोबत किंवा जेवणासोबत आपण वापरू शकतो. तर भरण्यासाठी याला काही खूप मटेरियल लागते, तसं काय जास्त नाही, घाबरायची जरूरत नाही आहे. पण मंडळी त्याच्यासाठी की ना मंडळी आपल्याला धणे पावडर आणि थोडं आपलं मेथी, मोहरी, हिंग थोडंफार आणि चवीनुसार मीठ या गोष्टी आपल्याला सर्व घ्यायच्या आहेत. आणि त्या मिक्सरला लावून पावडर बनवायची. पावडर करून ही मिरची जी असते ना मंडळी अशी कट करायची आणि त्याच्यामध्ये ते मसाला थोडंफार पाणी मारायचं, कारण ते बाजूला शिंपडायला नको म्हणून पाणी मारून ते आतमध्ये भरून घ्यायचं आणि उन्हामध्ये वाळू ठेवायचं. पण मंडळी एक मला मोठी खंती आहे की आता पाऊस चालू झाला आहे, सुकतील का नाही, पण माझा प्रयत्न करायला मला काही हरकत नाही मंडळी. तर मी आता हा प्रयत्न जरूर करणार आहे. तर संध्याकाळी आपण ह्या पूर्णपणे कसं करायचं आणि तयार कसे करायचं हे पूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मंडळी. तर असे घरोघरी मंडळी आपण करू शकतो. त्याच्यामुळे आपण जादा करून लोकं मंडळी तिखट पावडर पावडर बनवतात आपल्याला जेवणासाठी, परंतु त्याच्या पलीकडे पण आपण काहीतरी बनवू शकतो. चुराटा म्हणून बनवतात, पण मी म्हटलं एक असं निर्णय घेतला की वेगळं काही बनवायचं, ती म्हणजे मिरची भरून कशी पॅकिंग करून ठेवायची आणि पावसाळ्यामध्ये दोन ते तीनमध्ये कशी वापरायची हे आपल्याला खास संध्याकाळी व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर चला मंडळी, वेळ न लावता आपण पुढचा चालू प्रोजेक्ट आपला. जर व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करून करा. जय हिंद, जय महाभारत मातरम. नमस्कार, वंदे आणि बाय बाय. मंडळी मिरची कशी भरायची मी मसाला घालून ते आज खास आपल्याला स सांगितलेलंच आहे. पण मी आता काय काय करणार आहे ते बघू आपण. मला तयार करायचं आहे, त्याच्यासाठी मी प्रथम आधी हिंग घेतलेलं आहे, ही धना पावडर आहे, मेथी आहे, मोहरी आहे, त्याच्यामध्ये मीठ घालणार. पण मंडळी त्याच्या अगोदर मी ही मेथी आणि मोहरी हे चांगले थोडेसे भाजून घेणार. ठीक आहे मंडळी, थोडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे आणि ते नंतर हे सर्व मिळून आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. मंडळी मोहरी आणि मेथी हे चांगले मी फ्राय करून घेणार. थोडंसं मध्यममध्ये फ्राय करायचं आहे, एकदम भाजून घ्यायचं नाही, मीडियममध्ये. ठीक आहे मंडळी. तर मंडळी दगडाच्या पाट्यावर मी बा वाटून बारीक करून घेतो आहे, पावडर बनवायचे ते खास दगड्या पाट्यावर मी बारीक करणार आहे, म्हणजे पूड करायची आहे. ठीक आहे मंडळी.
तर मंडळी हे मिक्स करून घेतलेलं आहे, हे मीठ घातलेलं आहे, हे मेथी आणि मोहरी फ्राय करून घेतलेली, हिंग आहे आतमध्ये आणि धणे पावडर आहे. हे सर्व ते एक एक मिश्रण करायचं आहे व्यवस्थित असं. मंडळी असं मिश्रण करून नुसतं जर असं भरलं तर ते बाहेर उडते किंवा वेस्टेज जाते, म्हणून त्यासाठी आपल्याला थोडंफार आतमध्ये पाणी घालायचं आहे. तर प्रथम आपण हे मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करायला पाहिजे. चमचा हाताने घेतला तरी चालेल, काही फरक पडणार नाही. मोठी गंमत अशी आहे मंडळी, हिंग का वापरावा तर भरपूर दिवस टिकून राहते. व्यवस्थित जर पॅकिंगवर ठेवला तर कमसे कम एक वर्ष तरी आराम के साथ येते. त्याच्यासाठी हिंग घालावं टिकण्यासाठी. ठीक आहे मंडळी, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे कारण ते त्याचा गदला बनवायचा आहे थोडंफार असा. ठीक आहे मंडळी, ओके. थोडंफार पाणी घालायचं, जादा घालायचं नाही. ठीक आहे. तर मंडळी आपला गदला तयार झालेला, आपण आता मिरची भरायची आहे. मिरचीचा ऑलरेडी मसाला आपण रेडी केलेला आहे आणि आमची आजीबाई खास हे जुन्या पद्धतीने भरणार आहे. ते आपल्याला पाहायचं आहे की कोणत्या पद्धतीने भरते आणि कशी भरते ती, कारण जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे मंडळी. मंडळी त्याच्यासाठी पहिल्या मिरच्या कटून घ्याव्या लागतात. ते आमची आजी कट करते. ती कट करण्याची एक टकली छान ह्या म्हणजे त्यांची एक हुशार, एक दिमाग हुशार आहे, छानपैकी अशी चिरते पूर्ण.
खडखडे का?
मंडळी मला वाटते कोणत्या पद्धतीने कटिंग करायला पाहिजे, हां ती दाखवते. हां, पूर्णपणे अशी कटिंग करून घ्यावी लागते आणि एवढ्या तिने कट केलेले आहेत. आणि आता आम्हाला एवढ्या मिरच्या भरायच्या आहेत छानपैकी. ठीक आहे मंडळी, तर आता भरायचा प्रयत्न बघू कसं करायचं ते. तर मंडळी अशा प्रकारे मसाला जो असतो तो मसाला गदला तो अशा प्रकारे मिरची भरावी लागते. तर जुन्या पद्धतीने छान भरते. नशीब मोठं आहे की मला याच्यातलं शिक्षण मिळतं आणि हे शिक्षण तुमच्यापर्यंत पोचवण्याचं भाग्य माझंच म्हणावं लागतं. ठीक आहे मंडळी, तिने आजीबाई छान अशी भरत आहे. मंडळी मसाला घालून भरलेल्या मिरच्या रेडी झालेल्या आहेत. तर आता मी थोडं वाळत ठेवणार आहे. मंडळी ह्याच्यासाठी दोन ते तीन दिवस चांगले वाळवायला पाहिजे आणि ते बरे पॅकिंग करून बरणीमध्ये ठेवायचे आहेत. मला वाटते मंडळी नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडा असेलच. तर मंडळी एक आहे की महिलांनी आणि माझ्या माता भगिनींनी नक्कीच हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा आणि ही रेसिपी घरगुती आपण करू शकतो. हे असं केलं तर आपल्याला पूर्ण पावसाळ्या दिवसामध्ये त्याचा आपण वापर करू शकतो. पूर्ण पॅकिंग करून ठेवण्याची ही मात्र दक्षता घ्यावी ही आपल्याकडे मी नम्र विनंती मागतो आहे. मंडळी व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पाहावा आणि प्रत्येकाने घरोघरी अशी रेसिपी तयार करून जर आपण जर प्रत्येक गोष्टी आपल्या शेतामध्ये भाजी पिकवून, mirchi पिकवून, तर असे पावसाळ्यासाठी आपण जर पूर्णपणे याची तयारी करून ठेवली तर आपल्यालाच फायदा आहे. आणि अन्यथा काही गोष्टींना तुमच्या त्या माता भगिनीकडे ह्या जर गोष्टी शिकून घेतल्या नाही पुढेपर्यंत यूट्यूबपर्यंत पुढे जनतेपर्यंत पोचवण्याचं आमचं कामच आहे. ते आम्ही आमचं काम हे पुरं करतो, कारण तुमचा आशीर्वाद आहे म्हणून. तर म्हणजे हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, पाहिल्यानंतर आवडला तर जरूर एक लाईक द्या. आणि माझं चॅनल ओपन करण्यासाठी Parkash Gawade Vloggers हा माझा चॅनल आहे. ठीक आहे मंडळी, तर मंडळी आपण पुन्हा भेटू असेच नवीन व्हिडिओ आणून. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता अँड वंदे मातरम.